नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarvik academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange सर आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रकारे शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. तसेच व्हिडिओला लाईक देखील करा. विद्यार्थी मित्रांनो, आज 18 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली जर काही स्कॉलरशिप परीक्षा आहे तर त्या स्कॉलरशिप परीक्षेचा इंग्रजी माध्यमाचा पेपरची उत्तरसूची किंवा ॲन्सर की आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर माझ्याकडे जो सेट कोड आहे तो आहे ए आणि ए सेट कोडचे प्रश्नांची उत्तरं मी सांगतोय. तर सर्व सेट कोडमध्ये प्रश्न सारखे आहेत, फक्त त्यांचे क्रम वेगवेगळा आहे, त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे टिकमार्क करून उत्तर शोधता येतील. तुमच्याकडे कार्बन कॉपी आहे, तुम्ही चेक करू शकता. तर पहिला प्रश्न जो आहे तो आहे, पहा थोडासा लार्ज करतो मी, हां ओके ठीक आहे. इंग्लिश सेक्शन चालू आहे, ए सेट आहे. पहा, what does the abbreviation VIP stand for, अशा प्रकारचा पहिला प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे तर 4 नंबरचा पर्याय तो आहे काय, व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन. ठीक आहे. त्यानंतर 2 नंबरचा प्रश्न आहे, तर त्या 2 नंबरचा प्रश्न मध्ये तुम्हाला दिसतंय find out the correct option from the following option. तर त्याच्यामध्ये 2 नंबरचं उत्तर जे आहे ते आहे 2 नंबर पर्याय, the girl sat on the mat. पुढे जाऊया आता. पुढे 3 नंबरचा दिलेला आहे, तर 3 नंबरचा प्रश्न जो आहे तो आहे what is the advertisement of असं दिलेलं आहे. तर 3 नंबरचा पर्याय आहे, 3 नंबर पर्याय तो आहे शूज. ठीक आहे. तर त्यानंतर 4 नंबरचा प्रश्न आहे, तर 4 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर पहा, what offer has been given on the coupon. तर त्याचं पर्याय जो आहे 4 नंबरचा तो आहे 2 नंबर ऑप्शन. ठीक आहे. आता यावर जे टिकमार्क केलेले ते विद्यार्थ्यांनी केलेले आहे, कदाचित तुम्ही ते पाहून पुढे पुढे जाल तर कदाचित चुकेल, उत्तरं वेगळी असतात, उत्तरं वेगळी आहेत काही पहा. त्यानंतर 5 नंबरचा प्रश्न आहे, read carefully and choose the correct word that is alphabetically last in the given list. तर त्याचं उत्तर जे आहे 5 नंबरचं ते आहे 4 नंबरचा पर्याय, that is loss. नंतर 6 नंबरचा आहे ouch I cut dash dash finger. तर 6 नंबरचा ॲन्सर आहे 2 नंबरचा ऑप्शन. ठीक आहे. आता पुढे जाऊया. पुढे दिसेल तुम्हाला आता किती झाला आपला? 6 नंबर. ठीक आहे, 7 नंबरकडे जाऊया. 7 नंबर थोडंसं लार्ज करून दाखवतोय. हे पहा, कंप्लीट the काय म्हटलंय पहा, complete the instruction using the option given below. Always walk on dash and not on the road. तर त्या 7 नंबरचं उत्तर आहे 3 नंबर पर्याय, फुटपाथ. त्यानंतर 8 नंबरचा पाहूया. 8 नंबरचा जो आहे तो एक ऑर्डर विचारली होती तुम्हाला, the following formalities are followed with cutting while cutting a birthday cake at birthday celebration, rearrange them proper order. तर त्याचं उत्तर जे येतं आहे ते 8 नंबरचं उत्तर येतं आहे 2 नंबर ऑप्शन, म्हणजे बी पहिल्यांदा आहे, candle on the cake are lit at first. त्यानंतर ई दिला आहे, the birthday girl boy blows out the candle. नंतर A, the birthday boy girl cut the cake. And D दिसतोय आपल्याला, cake and refreshment are serve to guest. Okay, 8पर्यंत झालेत आपल्या प्रश्नांची उत्तरं. पुढे आता एक पॅरेग्राफ रिडिंगवर दिलेला आहे आणि कॉन्व्हर्सेशन दिलं आहे मला वाटतंय. ठीक आहे, तर तो पाहूया. त्याच्यामध्ये काय दिलं आहे पुढचा 9 नंबरचा क्वेश्चन. ठीक आहे, तर क्वेश्चन पहा काय होता. ऑन what occasion, पहा, on what occasion is the interview held. 9चं answer जे आहे ते 2 नंबरचा ऑप्शन, टीचर डे. त्यानंतर 10 नंबरचा, what does the teacher enjoy with her students. तर 10 नंबरचा ॲन्सर आहे 4 नंबर ऑप्शन, इंटरॅक्शन. त्यानंतर 11 नंबरचा जो क्वेश्चन आहे, fill in the blanks with correct article. विद्यार्थी मित्रांनो, कदाचित ह्या प्रश्नाचं उत्तर हे परिषदेकडून कॅन्सल होण्याची दाट शक्यता मला वाटते, कारण त्या ठिकाणी स्टार्स म्हटलं आहे, स्टार्स हे प्लुरल आहे. त्या ठिकाणी प्लुरल असेल तर त्याला खरं तर आर्टिकल वापरत नाहीत, पण इथे तसा पर्याय दिला नव्हता नो आर्टिकलचा, म्हणून त्या ठिकाणी असा प्रश्न कॅन्सल होण्याची जास्त शक्यता मला वाटते. पण जर ह्याच्यातलंच द्यायचं झालं तर त्यानंतर त्यातला 11चा एक ऑप्शन असू शकतो, पण मी त्याला कॅन्सल म्हणतोय कारण the the आलं आहे. पण ठीक आहे, 1 नंबर पण देतोय, परंतु मला वाटतं कॅन्सल होईल. मी तर लिहितो वाटलंच तर कॅन्सल, ठीक आहे, लिहिता येत नाही ह्याने पेननी व्यवस्थित. ठीक आहे, कॅन्सल सी लिहितो फक्त. 12व्या नंबरचा प्रश्न आहे पहा, where was Sachin Tendulkar born. तर त्याचं उत्तर जे आहे 12व्याचं ते आहे 2, बॉम्बे. हे उत्तर आहे बॉम्बे. त्यानंतर पुढे जाऊया. Which of the following word is not of words is not of Indian origin. 13व्या नंबरचं उत्तर आहे 4, अल्जेब्रा. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नांकडे जाऊया.
पुढचं आहे 14व्या नंबरचा प्रश्न. याच्या अगोदर आपण 13वा बघितला होता. ठीक आहे, 13वा, नंतर आता 14वा. 14वा काय? Read the table carefully and choose the correct alternative. तर 14 नंबरचं जे उत्तर आहे ते उत्तर यायला पाहिजे, ॲन्सर यायला पाहिजे 14 नंबरचं 4, गेम. काय यायला पाहिजे? गेम, 14 नंबर. त्यानंतर 15 number, which of the following word cannot be related to the ideal student? तर 15 नंबरचं यायला पाहिजे 2 नंबर ऑप्शन, रिच. त्यानंतर 16चं यायला पाहिजे. 16 काय? What do you call the young one of the tiger? तर यंग वनला काय म्हणता? एकदम सोपा होता. 16चं 3, कब. त्यानंतर पुढे 17, choose the correct sentence from the sentence given below. तर 17चं जे आहे ते 2 नंबर आहे correct sentence, she like ice cream, she likes ice cream. Okay, 18 नंबरचं पहा. Fill in the blank with suitable verb. They are looking for help dash dash they. तर 18 नंबरचं जे आहे ते आहे 4 नंबर, आरंट. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा जो आहे तो आहे 19 नंबरचा क्वेश्चन पहा. 19 नंबरचा क्वेश्चन काय? Choose the wrong pair from the following pairs. तर 19 नंबरचा जो आहे त्याचं ॲन्सर यायला पाहिजे 19चं 3, फोटो, फोटो, फोटोच. त्यानंतर 20 नंबरचा ॲन्सर जे आहे, when I grow older I make my way to sea, the lines above are from autobiography of a dash dash. तर 20चं जे आहे ते 3 यायला पाहिजे, रिव्हर. त्यानंतर 21 जे आहे, choose the correct subject for the given picture. तर त्याचा ऑप्शन यायला पाहिजे 2, सायन्स. त्याच्यानंतर 22चं जे आहे, fill in the blank, the dash dash king sat on his throne. तर त्याचं जे ॲन्सर आहे 22चं, 22चं, ते आहे 4 ॲन्सर, प्राऊड. 24 जे आहे, 22 जे आहे, त्या 22चं ॲन्सर आहे 4 नंबर ऑप्शन, प्राऊड. ठीक आहे, पुढे जाऊया आता. पुढे आहे 23 नंबरचा क्वेश्चन पहा. त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय 23 नंबरचा क्वेश्चन, 23. तर काय क्वेश्चन पहा. Choose an appropriate title for this picture. तर 23चं ॲन्सर येतं आहे 3 नंबर ऑप्शन, चिल्ड्रन डे. त्यानंतर आणखीन पुढे जाऊया. 24, who build Red Fort? पॅसेजवर प्रश्न आहे, who build Red Fort? तर 24चं जे आहे ते 2 नंबरचं ॲन्सर आहे, एम्परर शहाजहान. 25 जे आहे ते आहे, which market is mention in the given passage? त्याचं 25चं ॲन्सर यायला पाहिजे 3 नंबर ऑप्शन, चांदणी चौक मार्केट. ठीक आहे, नेक्स्ट पुढे जाऊया.
आता 26, आता मॅथमॅटिक्स सेक्शन चालू झाला आहे आपला. 25 जे प्रश्न होते ते इंग्लिशवर होते, लँग्वेजवर. ठीक आहे. 25 जे आहे त्या 25चं 26चं ॲन्सर जे आहे ते पाहूया. 26 क्वेश्चन काय आहे पहा. Which of the following statement is false? तर 26चं जे आहे ते 3 नंबर रॉंग आहे. That is all surfaces of cuboid are square in shape. त्यानंतर 27चा क्वेश्चन आहे पहा. How will you write 22,250 in international number system? तर 27चं 4 नंबर करेक्ट आहे. नंतर next 28, what is the perimeter of the adjacent figure? तर पेरिमीटर जी आहे ती येते 2 नंबर ऑप्शन, 36 सेंटीमीटर. 29 जे आहे, Dilip purchase a motorcycle for ₹35,900, he spend rupees something दिलेले आहे. त्याच्यानंतर शेवटला विचारलं आहे, how much profit he make in this transaction? 29. तर त्याचं जे आहे ते नंबर 1 ऑप्शन यायला पाहिजे, म्हणजेच 1070 रुपीज. 30 नंबर जो आहे तो आहे 30 at a ration shop 85 sacks of wheat, 50 sacks of rice, etcetera etcetera दिले आणि शेवटला काय दिले? How much grains in kilogram were available for sale? आता शॉर्टकटमध्ये वाचतोय मी, रिडिंग करतोय ते. 30चं ॲन्सर यायला पाहिजे 3 नंबर ऑप्शन, 6,000 किलोग्रॅम. पुढे जाऊया. आता पुढे 31 नंबरचा क्वेश्चन पहा. 31. आता 31 नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला काय दिसतंय? Which amongst greater than, less than or is equal to हे साईन वापरायचं आहे. तर 31 जे आहे त्या 31चं ॲन्सर यायला पाहिजे 4 number option, is equal to and greater than, is equal to and greater than असं साईन त्याच्यामध्ये येतं आहे. म्हणजे is equal to येतं आहे आणि पुढच्या ह्याच्यात greater than 7 by 9 is greater than येतं आहे. ठीक आहे. हां, त्यानंतर 32 क्वेश्चन जो आहे तर 32चं pick out the wrong statement from the given statement. त्यातलं रॉंग स्टेटमेंट जे आहे ते सेकंड नंबर आहे. Multiplication of odd number with other odd number result in, आता तिथं कट झालं आहे माझ्याकडून, म्हणजे झूम केल्यामुळे. ते काय पहा त्याच्यामध्ये तो multiplication of odd number with other odd number. ठीक आहे. अदर ऑड नंबर काय म्हटलं आहे? रिझल्ट इन 32, तर रिझल्ट इन इव्हन नंबर असं दिलेलं आहे. हां, ठीक आहे. क्वेश्चन पेपर आहे माझ्याकडे एक. हां, त्यानंतर नेक्स्ट पुढे पाहूया.
33, 33चा काय question? Roshni needed 1 hour 30 minutes to travel from Nagpur Wardha. आणि शेवटला विचारलं आहे काय तुम्हाला, तर what time will she reach Yavatmal? ठीक आहे. आता थोडं लार्ज केल्यामुळे कट झालं आहे काही, पण त्याचे ॲन्सर जे आहे 33चं ते यायला पाहिजे 3, 35 minute past 1. 33चं काय यायला पाहिजे? 35 minute past 1 हे यायला पाहिजे. Next, the labour charges to paid rectangular wall at the rate. त्या क्वेश्चनचा आन्सर 34चा यायला पाहिजे 4 number option, that is 4 meter, 4 meter. ठीक आहे, 34चं 4. 35चं जाऊया. 12 kg plus 1350 gram is equal to how much? How much? तर 35चं यायला पाहिजे 4, that is 13.350 grams. Okay. त्यानंतर नेक्स्ट पुढचा जो आहे तो काय येतोय? 36 नंबरचा क्वेश्चन. 36 नंबरचा question, Yogesh receive ₹72.05 as interest on deposit in bank. तर तो जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर यायला पाहिजे 1 number option, 72.05. Okay. त्यानंतर नेक्स्ट पुढे पुढचा क्वेश्चन जो आहे तो आहे 37. थोडासा. A merchant bought 300 sacks of wheat ₹2500 per quintal. आणि त्याच्यातलं त्याने विचारलं होतं काय, how much profit or loss did he make in this transaction? तर 37चं आन्सर यायला पाहिजे 2, म्हणजे 1,29,000. Okay, loss 1,29,000 loss. ठीक आहे, 2 नंबर ऑप्शन आहे 37चा. त्यानंतर 38, for flood victim at Kolhapur, five social organization contributed ₹12,870 and ₹30,850, ₹9,640, ₹25,390, ₹7,450 respectively. How much total relief fund was collected? तर 38चं जे आहे ते यायला पाहिजे 4 नंबर ऑप्शन, म्हणजे ₹69,200. 39 जो आहे, during a 3 day drama festival at the auditorium, out of 1250 seats, आणि शेवटला विचारलं तर how many seats remain vacant in total during the 3 days? तर 39चं यायला पाहिजे 3 नंबर ऑप्शन, 325. त्यानंतर 40 नंबरचा, if 15 March is Monday, then which day will occur five times? कॅलेंडरवर depend होता. 40 नंबरचा आहे 2 नंबरचा ऑप्शन, वेनसडे. त्यानंतर 41 जो आहे तो आहे, if the radius of circle is 7 by 2 centimeter, then what is the its diameter in centimeter? तर तो डबल असतो, आपल्याला माहिती आहे. 41चं ॲन्सर येतं 4 नंबर, म्हणजे 7 सेंटीमीटर. त्यानंतर नेक्स्ट पुढचा 42 नंबरचा, the number given, काही नंबर दिलेले आहे पहा, arrange in descending order, what will be the sum of the first number and third number from the right side? तर त्याचं ॲन्सर जे येतं आहे 42चं, ते वन ऑप्शन येतो, वन ऑप्शन येईल. त्यानंतर 43, 15 litre 200 ml म्हणजे milli minus 13 litre 530 milli, it is equal to how much? तर 43चं येईन 3 number option. Okay, 3 number, 1 litre 670 ml. त्यानंतर पुढे जाऊया. नेक्स्ट आहे 44 नंबरचा क्वेश्चन. तर 44 जो आहे, तो 44चा क्वेश्चन जो आहे, तर 44चा काय दिलं आहे? Which of the, थोडा लार्ज करतो, एक मिनिट, आधी लार्ज करून घेऊ. ठीक. हां, which of the following is completely divisible by 3? तर 44 जो आहे त्याचं थ्रीची डिव्हिजिबिलिटी टेस्ट वापरायची होती. 44चं 3 number option, 2352. हां, नेक्स्ट पुढे जाऊया. 45. 45 जो आहे, which of the following expression is equal to the fraction 14 upon a 35? तर 45चं ॲन्सर यायला पाहिजे 2 number option, 8 by 5 minus 6 by 5. 46 जो आहे, Pranav wants to buy a plot. ठीक आहे, Pranav wants to buy a plot. अजून थोडंसं लार्ज करावं मला वाटतं आहे. ठीक आहे. Pranav wants to buy a plot of rupees 2,41,000 24,17,300. Okay, त्याचं जे आन्सर आहे, how much amount should he borrow as a loan? तर 46 answer in one number option, 17,05,000 rupees. तर नंतर 47, 12 hours 18 minute minus 6 hours 45 minute is equal to how much? तर 47चं येतं one number option, 5 hours 73 minutes. 48 जो आहे त्याच्यामध्ये what is the sum of the divisors of 90? तर 90चे डिव्हिजर शोधायचे होते आपल्याला. 48चं काय होतं? सम विचारले होते. हां, 48चं त्या डिव्हिजरची सम विचारली होती. 48चं येईन तुमचं 4 नंबर ऑप्शन, 234. त्यानंतर 49. 49 जो होता, if the fraction are arranged in ascending order and what will be the double of the fraction at the second last place? Second last प्लेसचा विचारला होता, त्याचं ॲन्सर येईन 49चं 3 number option, one half, okay, किंवा 1/2. त्यानंतर 50 नंबरचं, Ramesh and Sudha deposited same amount to a different places. Ramesh got interest 8 PCPA. Okay, तर and शेवटला काय विचारलं होतं? तर find the amount that Ramesh had deposited. Okay, तर किती अमाऊंट डिपॉझिट केली त्यांनी? तर 50चं 1 आहे, 1 लॅक रुपीज. नेक्स्ट पुढे जाऊया. पुढचा क्वेश्चन आहे 51 नंबरचा. ठीक आहे, 51 नंबरचा क्वेश्चन. आता 51चा काय पहा, choose the correct option to fill in the box. आता ह्या बॉक्समध्ये कोणता हे नंबर येईल? तर तो 51चा जो आहे तो 4 नंबर ऑप्शन आहे, 87 8,72,108, म्हणजे 4 नंबर ऑप्शन. 52चा घेऊया. Rutuja had some amount, she distributed it among 47 student. आणि शेवटला विचारलं how much amount did she have. 52चं जे ॲन्सर आहे ते in 2 number option, 2387. 53चं पाहूया. 1 lakh plus 13,000 plus 7200 plus 38 tens plus 13 units. तर 53 जो आहे त्या 53चं answer in 1 number option. Okay, <coughs> sorry, 2,20,593 ते येईल. पुढे 54, 54 2 10 plus 3 unit plus 500 plus 8 8 1 10. तर त्याचं ॲन्सर जे आहे 54चं ते in 4 number option, 4 number, 23.85. Next 55, select the incorrect option from the given alternative. Incorrect शोधायला सांगितलं होता 55चा, तर त्याचा करेक्ट ऑप्शन येईल 40 gross, one ream is equal to, incorrect दिलं होतं मला वाटतं. ठीक आहे, 55 is equal to, एक मिनिट हां, 55चं काय होतं? Select the incorrect option from the given alternative. One ream is equal to dash dash paper 40 gross. ठीक आहे, 40 ग्रॉस हे चुकीचं होतं, that is a incorrect. Next पुढे जाऊया. 55 झालं आहे. ठीक आहे, 56, the sum of two numbers is 39.62 and if one number is 1.259, then what will be the other number? 56 answer in 3 number, 38,361. Okay, 38 point आहे मला वाटतंय, हां पॉईंट आहे 38.361, थाउजंड नाही हां. त्यानंतर 57, what will be the simple interest on the principal of rupees 5000 at a 7 PCPA in 3 years? Okay, 57चं जे आहे ते 4 नंबर ऑप्शन येईल तुमचा 1050. 58 जो आहे तो पहा, Neha walk daily to complete 5 rounds along a triangular ground. आणि शेवटला विचारलं होतं how much distance does she cover walking around the ground in a 1 week. तर 58चं जे आहे ते येतं आहे 4 number option, 10 kilometre 500 metre. 58चं answer 4 number option. पुढे जाऊया आता.
58 नंतर आहे तुमचा 59. हे पहा, 59, 59. आता 59चं पहा, select the correct option from the following expression. 59चं जे आहे ते 2 नंबर करेक्ट येतं आहे. ओके, त्यानंतर आता पुढे जाऊया. 60चं पाहूया. Which of the following angle has measure less than 1/4 time of 360? तो अँगल ओळखायचा होता 60 डिग्रीचं 3, that is a acute angle. त्यानंतर पुढे जाऊया 61ला. There are a 1600 student in a school. What will be the number of boys in the school if there are a 48% girls? तर 61चं येईल 2 number option, 832, 832. 62, Joseph bought 2 pens at the rate of rupees 12 and 50 paisa and 5 pencil at the rate of rupees 5 and 25 paisa. How much amount did he spend on his purchase? Okay, तर 62चा आन्सर यायला पाहिजे 2 number option, that is a 51.25. त्यानंतर 63, 63चं एक फ्रॅक्शनवर दिला होता, म्हणजे कलर दिलेला आहे फ्रॅक्शनला, that is a 1/3 आहे पहिला, दुसरा 3/7 दिसतोय, 3 4 5 6 7, हां 3/7 प्लस 3/4 यांची ॲडिशन करायची होती. मग त्यानंतर तुमचा आन्सर येणार होतं 63चं 1 number option, 127 upon 84. Next, double of the common factor of two co prime number is, तो काय येतो तर 64चं 4 नंबर ऑप्शन 2. ओके, पुढचा क्वेश्चन 65 नंबरचा पिक्टोग्राफवर आहे. पिक्टोग्राफ किंवा पिक्टोरियल डायग्राम म्हणतो आपण त्याला. 65, तर काय विचारला होता पहिला क्वेश्चन 65मध्ये? हे पहा 65, how many more trees did Dnyanada Vidyalaya plant than Sadhana Vidyalaya? तर 65चं ॲन्सर जे आहे ते आहे 3 नंबर, एक मिनिट टिक मार्क करतो, 3 नंबर 20. त्यानंतर पुढचं आहे 66 नंबरचा, how many trees we are planted in all by participating school? तर त्याचं ॲन्सर जे आहे 66चं ते इन 2 नंबर ऑप्शन 340. त्यानंतर 67, 8712 प्लस 12,700 काय दिलेली ती आता कट झालेली आहे, ते पाहूया. तर 67चं ॲन्सर जे आहे ते इन 1 नंबर ऑप्शन. त्यानंतर 68, Soham exchange 6 notes of rupees 2000 with equal number. तर त्याचं ॲन्सर जे आहे 68चं ते 3 नंबर ऑप्शन 80. 68चं 3 number option, that is a 3 80, 3 number option. 69, using the digit 32508 at least once, a smallest 6 digit odd number make करायला सांगितला होता. आणि त्याच्यानंतर what will be the product of digit at ones and 100 place. Okay, तर 69चा जो आहे तो आहे 3 नंबर येतो आहे 15. ओके, 69 जो आहे त्या 69चं 3 नंबर येतो आहे. नेक्स्ट पुढे जाऊया.
पुढचा क्वेश्चन आहे 70 नंबरचा. तर 70 नंबरमध्ये काय दिसतंय आपल्याला? निशा सोल्ड, काय म्हटलं पहा, Nisha sold an article of ₹1730 आणि काय विचारतं? How much profit or loss did she make? Okay, 70चं. तर 70 जो आहे ते 70चं इन 4 नंबर ऑप्शन तुमचा 4 नंबर, तर तो कोणता आहे? 70चा 4 नंबर ₹380 प्रॉफिट. 71, आता 71चं जे आहे ते तुम्हाला नेटवर विचारलेला क्वेश्चन होता, त्याचा आन्सर येईल 36, म्हणजे 71चा 2 नंबर ऑप्शन. नेक्स्ट पुढे जाऊया. 72 जो आहे, which of the following statement false? तर फॉल्स स्टेटमेंट कोणता आहे? 72चं 4 नंबरचं फॉल्स आहे. म्हणजे काय? The product of two consecutive number is triangular number, तो चुकला आहे. त्यानंतर 73, what will be the fifth number from left side when the two digit number divisible by 12 are arrange in a descending order? तर 73चं 3 नंबर ऑप्शन होतो 48. त्यानंतर 74, out of 12 kilometre 300 metre distance approach covered 9 kilometre 500 metre. तर शेवटला विचारतं did she cover running, म्हणजे how much distance did she cover running, किती रनिंगने कवर केलं आहे 74 तिने. तर 74चं 1 येतं आहे 2.8 किलोमीटर. त्यानंतर पुढे येतं 75, लास्ट क्वेश्चन आहे पहा. For a trip in the month of May, Swara book air tickets in advance for ₹5780. Due to some reason she had to cancel the ticket. She got an amount back with a deduction, deduction म्हणजे कमी होणे, of 30%. How much loss did she suffer? तर 30% लॉस म्हणजे किती झाला? तर 75चं 1 येतं 1734. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते पेपर 1चे इंग्लिश माध्यमाचे 75 प्रश्नांचे उत्तरं, क्वेश्चनचे ॲन्सर आपण पाहिलेले आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं इतरही अजून सेकंड पेपरचे आन्सर की आपल्या चॅनलवरून पब्लिश होतील, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया लवकरात लवकर. धन्यवाद. Thank you.